मोहरीच्या तेलामध्ये हे पदार्थ मिळवल्याने तुमचे पांढरे केस काळे होणार. खूपदा तुम्ही आरशामध्ये पांढरे झालेले केस पाहून तुम्हाला खूप दुःख होत असेल. तरुणपणातच केस पांढरे होणे ही कॉमन समस्या झाली आहे. त्याचे कारण आहे आपला खानपान आणि केमिकलवाले प्रोडक्ट यूज करणं. आपण मार्केटच्या डाय वापरतो पांढरे केस काळे करण्यासाठी, पण तुम्हाला माहिती आहे का त्याच्यामध्ये भरभरून केमिकल्स असतात.
त्याने केस तर काळे होतात, पण दुसऱ्या दिवशीच पुन्हा पांढरे व्हायला लागते.
पण मी आज असा नॅचरली उपाय सांगणार आहे, त्याने तुमचे केस दोन दिवसातच काळे व्हायला लागेल. फरक बघून तुम्ही सुद्धा केमिकलवाले डाय वापरणेच सोडाल. तर आज असा उपाय मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. एकदम नॅचरल आहे, काही केमिकल नाही आहे आणि काही याचे काहीच साईड इफेक्ट्स होणार नाही आहे तुम्हाला. तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये तुमचे काही पण क्वेश्चन असतील तर नक्की सांगा. आपण मार्केटच्या डाय वापरतो पांढरे केस काळे करण्यासाठी, पण आजच थांबा आणि मी ज्या पद्धतीने स्वतःचे पांढरे झालेले केस काळे केले तीच योग्य पद्धत आहे. मी मोहरीच्या तेलात हे पदार्थ मिसळून स्वतःचे पांढरे केस काळे केले आहे, ते कोणते केमिकल डाय न वापरता. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करून पहा. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला काहीच खर्च लागणार नाही आहे. तुम्हाला माहीत आहे का, आपल्या किचनमधले असलेले मोहरीच्या तेलामध्ये हे प-, साधारण पदार्थ मिसळल्याने आपले पांढरे केस काळे होते. तर इथे मी अर्धा कटोरी मोहरीचं तेल घेतलं आहे. तर हे तेल मी आता गॅसवरती गरम करून घेत आहे आणि त्यामध्ये आपल्याला घालायचे आहे, मोहरीच्या तेलामध्ये आपल्याला घालायचे आहे मोहरी थोडीशी आणि सोप आणि मेथीदाणा. हे तीनही पदार्थ या तेलामध्ये ब्राउनिश होतपर्यंत पकू द्यायचे आहे. त्यामध्ये मी घालत आहे एक जास्वंदीचं फूल. तुमच्याकडे असेल तर वापरा, नाहीतर नाही नसले तरी चालेल. तर हे ब्राउनिश होतपर्यंत मी थोडंसं पकवून घेतलं आणि त्यानंतर थंड होण्यासाठी इथे खाली उतरवलेले आहे. आणि आता हे थोडंसं आणखी आपल्याला मिक्सअप करून घ्यायचं आहे, जेणेकरून याचा तीनही पदार्थाचा कस यामध्ये चांगल्याने उतरेल. तर ह्याला थंड होईपर्यंत आपल्याला असंच सोडायचं आहे. तुम्हालाही असंच करायचं आहे. हे तेल गरम गरम आपल्या केसांवरती अप्लाय नाही करायचे आहे. पाच मिनिट याला थंड होईपर्यंत प्लेट झाकून ठेवायचं आहे. थंड झाल्यानंतर याला आपण आता गाळून घेऊया. आपण या तेलामध्ये, मोहरीच्या तेलामध्ये तीन पदार्थ मिसळवलेले आहे. पहिला पदार्थ मेथीदाणा. मेथीदाण्यामध्ये आयरन, प्रोटीन, निकोटिनिक ॲसिड असते. ते केसांना नॅचरली पोषण देते आणि आपली वय व्हायच्या आधी आपले केस पांढरे होण्यापासून वाचवते. मोहरीच्या तेलामध्ये अँटीबॅक्टेरियल, अँटीफंगल गुण असते. आपल्या स्कॅल्पला हेल्दी ठेवते आणि केस गळणं थांबवते. तेल ब्राऊन होतपर्यंत गरम करायचं आहे आपल्याला, तेव्हाच याचा फायदा आपल्याला दुप्पट मिळेल. हे तिन्ही पदार्थ आपण यामध्ये चांगल्याने ब्राउनिश होतपर्यंत पकवून घेतलेले आहे आणि हे तेल आता रेडी आहे आपल्या केसांवरती अप्लाय करण्यासाठी. तर हे तेल थंड पण झालेलं आहे आणि मी हेच योग्य पद्धत वापरून मी आपले पांढरे झालेले केस काळे केले आहे, तेही दोन दिवसात. दोन दिवसामध्येच मला फरक दिसला माझ्या केसांवरती. माझे केस इतके जास्ती पांढरे झालेले होते आणि मी मार्केटचे डाय वापरायची. चार पाच दिवस गेले की मार्केटचे डाय वापरायची. माझे केस डॅमेज होऊन गेले आणि केस पण गळायला लागले. आता मी ही योग्य पद्धत वापरते आणि माझे केस दोन दिवसामध्येच काळे झालेले आहे आणि तुम्हालाही खूप छान रिझल्ट मिळेल. तुम्ही एकदा वापरून तर बघा ही रेमेडी, तुम्हाला खरंच खूप छान रिझल्ट मिळेल. तुमचे केस पांढरे झालेले लव तुरंत दोन दिवसामध्येच काळे होणार. तुम्हाला इतका फायदा मिळेल, तुम्ही मार्केटमधले डाय करणंच विसराल. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशा योग्य पद्धतीला आणखी लोकांना शेअर करा जेणेकरून त्यांना पण फायदा मिळेल. आणि हो, तुमचे काही पण प्रश्न असतील तर मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा, मी तुमच्या कमेंटचा रिप्लाय देण्याचा नक्कीच प्रयत्न करणार. तर भेटूया पुढल्या नवीन व्हिडिओमध्ये.